नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. म्हणजे परवा म्हणजे शुक्रवारी रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे, एक म्हणजे गूगल आई आणि दुसरा म्हणजे gharat ganpati. गूगल आई काही मला बघणं जमलं नाही आहे, गुगल करावं लागेल की कुठले शोज कॅन्सल होत आहेत की नाही ते बहुतेक. बट gharat ganpati मात्र मी नक्की बघितला आहे. घरत गणपतीचा रिव्ह्यूसुद्धा केलेला आहे. तो रिव्ह्यू तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आता येऊया या सिनेमाला रिलीज होऊन 2 दिवस झालेले आहेत, तर 2 दिवसाचा याचा बॉक्स ऑफिसचा काय निकाल आहे बाबा? तर अपेक्षेप्रमाणेच हा एक डिस्क्लेमर बाय the way की हे आकडे खरे असतीलच असं नाही, असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाही, कारण मराठी सिनेमाला ट्रेड ॲनालिस्ट नसतो. सो असं म्हटलं जातं आहे की 2 दिवसाची गुगल आईची कमाई जेमतेम 5 ते 7 लाख रुपये इतकीच आहे. I hope जरा जास्त चांगली असेल, 10, 15 किंवा 25 लाख तरी या सिनेमाने पहिल्या 2 दिवसात कमवले असतील. बट विविध वेबसाईट्सनुसार जेमतेम 5 ते 7 लाख रुपये या सिनेमाने पहिल्या 2 दिवसात कमवलेले आहेत. आता येऊया gharat ganpati या सिनेमाकडे. पहिल्या दिवशी या सिनेमाने शुक्रवारी वर्किंग डे असून सुद्धा डबल फिगर्स गाठलेलं होतं. सो 14 ते 15 लाख रुपये या सिनेमाने पहिल्या दिवशी कमवलेले होते. आणि काल मी जो बॉक्स ऑफिसचा व्हिडिओ बनवला होता त्याच्यात मी म्हटलं होतं की कदाचित जे रिव्ह्यूज येत आहेत ते रिव्ह्यूज बघून कालची म्हणजे शनिवारची आणि आज रविवारचं पर डे कलेक्शन 40-50 लाखच्या आसपास जायला हरकत नाही आहे. आणि कालचं कलेक्शन तसंच आलं आहे जे मला अपेक्षित होतं. काल असं म्हटलं जातं आहे की जवळजवळ 42 ते 44 लाख या सिनेमाने, माफ करा त्या हॉर्नसाठी, 42 ते 44 लाख या सिनेमाने काल कमवलेले आहेत. सो याचाच अर्थ असा की आज कदाचित हा सिनेमा 60 ते 70 लाख रुपये कमवू शकतो रविवारी. सो पहिल्या 2 दिवसाचं याचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे साधारणपणे 60 ते 70 लाख रुपयांच्या आसपास. आपण अजून धरून चालू आहे की अजून चांगलंच असेल, बट आज अपेक्षा आहे की आज हा रविवारी सिनेमा 60-70 लाख पर डेची कमाई करेल आणि याचं फर्स्ट विकेंडचं कलेक्शन 1 कोटी पार होईल अशी आशा करूया. म्हणजे मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.